मित्रांनो नमस्कार, राम राम. मी पत्रकार तांबोळी टॅम, संपादक साप्ताहिक अकलूज मंथन, अकलूज बोलतो. मित्रांनो, akluj nagar parishadच्या निवडणुकीआधी अकलूजमध्ये राजकीय पक्षांच्या चाललेल्या भाषणांची मालिका पाहिली तर त्यावेळी भारतीय जनता पार्टीतर्फे रामभाऊ सातपुते आणि गोरे साहेब यांचं भाषण जर तुमच्या ऐकण्यात आलं असेल किंवा बघण्यात आलं असेल तर एक गोष्ट अकलूजकर म्हणून तुमच्या निश्चितच लक्षात आली असेल की मला काय म्हणायचं आहे आणि मी काय बोलतोय. मित्रांनो, राजकारण करण्या अगोदर हा पोराठोरांचा खेळ नव्हताच मुळी. हा अगदी मोठ्या लेवलनी चाललेलं राजकारण होतं. त्या ठिकाणी अतिशय जबाबदारीने बोललं पाहिजे होतं आणि जबाबदारीने बोलणारी माणसं, वक्ते त्या पद्धतीचे पाहिजे होते. ते मुळीच दिसलं नाही अशी लोकात चर्चा चालू होती. आता प्रश्न असा आहे, एखादा म्हणू शकेल की असं काय रामभाऊ वावगं बोलले किंवा त्यांच्या लोकांनी इतर ठिकाणी काही भाषणात गोष्टी केल्या, त्यांनी काय वावगं बोलले का वगैरे वगैरे. आता प्रश्न असा आहे, जयकुमार गोरे यांच्या भाषणाची व्हिडिओ पाहिली असेल किंवा तुम्ही जर त्या कार्यक्रमाला हजर असाल तर तुमच्या एक लक्षात गोष्ट आलेली असेल की फारच रॅशली हे बोलणं होतंय. एवढं बोलणं मतं मागायला जाताना चालत नाहीत हो. किमान अकलूजमध्ये एवढी भान ठेवायला पाहिजे होती. अरे ठीक आहे, मोहिते पाटील हे आज राष्ट्रवादी पक्षात आहेत, पण कधी काळी ते तुमच्या पक्षात होते हे विसरायचं नसतं. आणि दुसरी गोष्ट, असं म्हणतात की तुम्ही तुमचं कार्य इतकं उत्कृष्ट पद्धतीने केलं पाहिजे की समोरच्या माणसाला वाटलं पाहिजे वाह, ह्यांचं कामच फार चांगलं आहे, आणि त्या माणसाची मनं जिंकता आली पाहिजेत. ती मन जिंकायचं काम या भागात झालं नाही. आता जी चर्चा चालू होती ती फक्त केवळ वाटपाचीच. आता वाटप हे काय इथं अकलूजमध्ये झाले असं नाहीये, ते पूर्ण तालुक्यात झालेलं आहे, ते पूर्ण जिल्ह्यात झालेलं आहे आणि ते पूर्ण राज्यभर, एवढंच नव्हे तर देशबरोबर ह्याच केळी चालू आहेत. आता कोणताही मनुष्य सांगू शकेल, त्याला नाकारता येणार नाही. मग रामभाऊ सातपुते यांचा फार अनुभव दांडगा म्हणे, त्यांचा फार अभ्यास म्हणे, ते विद्यार्थी परिषदेतून वर आलेले, ते RSS माइंडेडचे आहेत वगैरे वगैरे. आता मला सांगा, आता त्या भाषणामध्ये त्यांनी वैयक्तिक घसरून मोहिते पाटील किंवा त्यांच्या घरातील व्यक्ती असतील, धैर्यशील मोहिते पाटील आहेत किंवा संग्रामसिंह मोहिते पाटील आहेत, रणजितसिंह नियमानुसार BJPमध्ये आहेत, त्यांच्याविषयी काही बोलता येणार नाही हे नक्की. मग राहता राहिले कोण? जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा आणि विजयसिंह मोहिते पाटील उर्फ विजयदादा, त्यांना दादा म्हणून संबोधतात. आता त्यांच्याविषयी मी म्हणतो डायरेक्ट तुम्ही बोलले नसाल, पण त्यांच्या कार्यपद्धतीविषयी बोलताना सुद्धा भान ठेवला पाहिजे होता, तो ठेवला गेला नाही. म्हणूनच स्त्रिया, तरुण तरुणी, पुरुष, वयस्कर सगळेच जरा थोडे विचारात पडले होते की हे नक्की चाललंय काय. अकलूजला या गोष्टीची कधीही अपेक्षा नव्हती. बाकी कार्य काम म्हणचाल तर रोड वगैरे आलिशान झाले जिकडे तिकडे, लांबच्या लांब फर्स्ट क्लासपैकी, पण ते कौतुक करतात पक्षापेक्षा गडकरी साहेबांचं कौतुक करतात. लोक कोणाचं कौतुक करतात? गडकरी साहेबांचं. किंवा जे काय प्रगतीची काही गोष्टी झाल्या ते कोणाचं कौतुक करणार? मोदी साहेबांचं कौतुक करणार. मग आता प्रश्न असा पडतोय की तुमच्यावर सोपवलेली जबाबदारी तुम्ही कशा पद्धतीने पार पाडताय. आता आपण बघतोयच, निकाल लागल्यानंतर जो रिझल्ट आला त्याच्यावरून तरी लक्षात येतच असावं नक्कीच काहीतरी चुकलंय. कुठं चुकलंय, कसं चुकलंय याचा विचार करण्याची पाळी येते. आता ती पाळी न येण्यासाठी कोणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु त्या भागात जाऊन तिकडं जणू काही आम्हीच बरंच काही केलंय असं म्हणणं म्हणजे धारिष्ट्याचं आहे हो, म्हणजे धाडसाचंच आहे ना. मग लोक इतके काय वेडे तर ठार नाहीत ना. ग्रामीण भागातले असले म्हणून काय झालं, त्यांना कळतंय ना काय खरंय काय चाललंय. तर मित्रांनो, जी काही एक इमेज होती बीजेपीची, त्या इमेजला कुठंतरी ओरखडा गेल्यासारखा वाटतो. ते तुम्हाला पटेल. ते कसं आता मला सांगा, तुमच्यावर जबाबदारी आल्यानंतर तुम्ही कसे विषय मांडले पाहिजे होते, कशा पद्धतीने तुम्ही ते लोकांना पटवून द्यायचा प्रयत्न करायला पाहिजे होता, तो झाला का? नाही.
आता तुम्ही म्हणचाल की काही झांज वाजवणारे, टाळ वाजवणारे किंवा आणखी टाळ्या वाजवणारे हे असे लोक आजूबाजूला असले म्हणजे तुम्ही जे भाषण करताय म्हणजे लय भारी चाललंय, अरे वा वा वा, अरे वा वा वा. अरे हे काय? मुद्दा असा आहे की निवडणुकीला सामोरे जात असताना ते जे काही लोक आलेत, समोर बसलेत, भाषण ऐकतायत, गोळा होतायत, तर ते आलेत का आणलेत हा भाग नंतरचा आहे. अर्थात तुमच्या पक्षाचे सोडले तर बाकीच्या पक्षाचे लोक काय म्हणणार, हे गोळा केलेत, ते आणलेत असं म्हणायला सुद्धा मागे सरकणार नाहीत. असो, तो भाग जरा नंतर आपण बघूया. पण आता राजकारण हे क्षेत्र दिसतंय तसं सहजासहजी घेण्यासारखं नाही आहे आणि विशेषतः अकलूजचं राजकारण इतकं सोपं नाही जसं ते समजत होते. तर मुद्दा असा आहे की कुणाच्या वैयक्तिक गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा मुद्द्यावरच बोलायला पाहिजे होतं, मुद्द्याकडंच लोकांचं लक्ष आकर्षून घ्यायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर तुम्ही काय करणार हे सांगितलं असतं तर चालतंय त्या लोकांना, पण नुसतं काय इथं समोर दिसतच नाही. सगळ्यात मोठा प्रश्न असा होता की बाबांनो, एक रस्ते वगैरे काय झालेले आहेत, रोड झालेत मोठमोठे, वा, पूल झालेत काही काही, फार चांगलं आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. तुमच्या स्थानिक लोकलला तालुका पातळीवर किंवा जिल्हा पातळीवर अशी काही कामं आहेत का जी लोकांना दाखवता येतील, ज्यांच्याविषयी लोकांना सांगता येईल, तुम्हाला त्याविषयी बोलता येईल? तसं काही जाणवलं नाही. मग आता काय तो काही चमत्कार होता का? रिझल्ट आल्यानंतर सगळे जागे झालेत, खडबडून जागे झाले एकदमच. अरे हे कसं झालं? आता प्रश्न असा आहे, हे कसं झालं असं विचारण्यापेक्षा हे का झालं अजूनही तब्येत ठीक नाही मित्रांनो, जरा समजून घ्या प्लीज. Sorry for disturb. पुढे बोलूया. हे का झालं याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आता राम सातपुते साहेब हे बीडच्या भागातील आहेत. एवढं आता इतके वर्ष इथं ते आमदार होते, माहीत असणार ना, अनेकांना माहीत असणार, हो का नाही? त्यांना वैयक्तिक नाव ठेवण्यासारखं काही नाही. आता गोरे साहेब ही आसामी किती मोठी आहे माहिती आहे का? बरोबर आहे का? मग आता त्यांच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन कशा पद्धतीचा असणार साहेब, सांगा ना मला. गल्लीत बोलल्यासारखं असं चालतंय का हो? गल्लीत बोलल्यासारखं नाही, ते माझं नाही झाले म्हणजे बघतोच काय करायचे, मला बी कळते, आम्ही बी असे आम्ही बी तसे. अरे काय तसं नाही चालत. तसं तुम्ही काय बोलला नाही, पण चालत नसतं. त्या मुलांच्यात वगैरे जर खेळ चालत असेल काय ऐन वेळेला शाळेत वगैरे बघतो आपण, ते एकदमच छोट्या छोट्या गोष्टीवर त्यांचं भांडण पण होत असते आणि काही काळानंतर, वेळानंतर, दिवसानंतर ते एकत्र पण येत असतात, हे लक्षात ठेवा. मुलांचं जग हे वेगळं असते, तरुणांचं जग त्यापेक्षा वेगळं असते आणि मोठ्यांचं जग सगळ्यात वेगळं असते मित्रांनो. मग एखादा विचारणार ना, असं काय ते वावगं बोलली, असं काय ते खोटं बोलली वगैरे वगैरे वगैरे. इथं प्रश्न असा आहे, ते वावगं बोलले का बोलले नाही, ते खोटं बोलले का खोटं बोललं नाही, हा प्रश्न नाहीये. प्रश्न चालू घडामोडीवर, चालू विषयावर आणि चालू राजकारणावर बोलण्याचा होता. ते बोलले का? मुळीच नाही. माझ्यासारखा पत्रकार विचार करतो, बाप रे, गाड्या म्हणचाल तर गाड्या भरपूर आहेत, पैशाचं पाठबळ म्हणचाल तर प्रचंड पाठबळ आहे बीजेपीकडे, आणि साक्षात डबल इंजन की सरकार म्हणतात. महाराष्ट्र स्टेट लेवल पे भी सरकार अपनी ही है और केंद्र में भी हमारी ही सत्ता है. अरे फिर तुम्हारी सत्ता है तो फिर अकलूज में क्या हुआ? टांगा कैसा क्या पलटी हो गया भैया? बोलो ना, आप खामोश मत रहो. उस वक्त बहुत बोलते थे, इसके बारे में बोलते थे.
आणि एक लक्षात ठेवा, धैर्यशील मोहिते पाटील यांचं कार्य कमी नाही आहे, लक्षात ठेवा. ते वयानं लहान आहेत म्हणून आता तरुण आहेत ते, लहान म्हणजे एकदमच लहान आहेत का ते? नाही आहेत. त्यांच्या खाजगी लाईफमध्ये घुसून काहीतरी बोलायचं, काहीतरी करायचं, हा विषय होता का हो निवडणुकीचा? मुळीच नव्हता. खासदारकीच्या लेवलचा मनुष्य धैर्यशील मोहिते पाटील, त्यांच्याबद्दल तुमच्या जवळच्या पित्यांनी कसं बोलायला पाहिजे होतं ते आता ते विसरतील का आयुष्यभर तरी? का कोण विसरेल? तुम्हाला काय वाटलं, लोक विसरतील, जनता विसरेल, नागरिक विसरतील का? स्त्रिया विसरतील का? म्हाताऱ्या कोताऱ्या पुरुष, वयस्कर पुरुष, म्हातारे पुरुष हे विसरतील का? कोणीच नाही. फक्त घडलं असं की बोलून कोणीही दाखवलं नाही, करून दाखवलं, प्रत्यक्षात घडवून दाखवलं. हा फरक अकलूजच्या राजकारणात आणि इतरच्या राजकारणात आहे. याची जाणीव व्हायला हरकत नाही, याची जाणीव नक्कीच ठेवली पाहिजे. कसं आहे माहिती का, अगदीच काय आम्ही असं म्हणत नाही की विनोदी भाषण करा, वेगवेगळ्या गोष्टी, कहाण्या सांगा, उदाहरणं सांगा वगैरे वगैरे, असं काही जनता काय अपेक्षा करते का तुमच्याकडून? पण काय बोलतायत, कसं बोलतायत, भले ते लोक तुमचेच असणार आहेत समोर बसलेले सगळे, अहो पण त्यांना पण कळतंय ना, त्यांना पण कळतंय साहेब, ते याच गावात जन्मलेत, याच गावात वाढलेत आणि लहानपणापासून काय आतापर्यंत ते सगळं पाहतायत. आणि बोलताना सहज शाळा त्यांच्यात, संस्था त्यांच्यात वगैरे वगैरे बोलायला काय कोणाला येईल की हो. आणि मग तुमच्या का नाही? तुम्हाला कोणी सांगितलं का काढू नका म्हणून, करू नका म्हणून? डबल इंजिनचं सरकार, एका इंजिननी माणूस कुठं दिल्लीपर्यंत जाते की वा, डबल इंजिननी पार रशियापर्यंत जाईल की पुढं. आहे रशिया जाऊ देणार नाहीत. <laughs> भारताच्या वरच्या टोकापासून, जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत कुठेही जाता येईल ना तुम्हाला, हो का नाही? तर मित्रांनो, एवढं बोलायला नाही पाहिजे होतं. हा खरा टर्निंग पॉइंट आहे राजकारणाचा. टर्निंग पॉइंट हा आहे की बीजेपीच्या कार्याबद्दल, बीजेपीच्या कामाबद्दल सगळं ठीक आहे असं पब्लिक बोलतंय बाबा. <laughs> बोलत होतं त्यावेळेस आणि माझ्यासारखा समोर मांडत होता. पण झालं काय सांगा, निकाल मात्र उलटाच आला का नाही? अहो तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्या दिवशी akluj nagar parishadच्या निवडणुकीचा निकाल होता ना, त्या दिवशी पहाटे उठून मी असंच लाईट लावून व्हिडिओ बनवला आणि त्यात पुन्हा तेच सांगितलं की मोहिते पाटील हे नाव कोरून ठेवा, कोरून, तसं दगडावर लिहायचं नाहीये. घडलं का नाही तसंच? मग आता मी काय माझी पाठ थापटायची का? नाही, ती पाठ थापटण्यासारखं नाहीये. म्हणजे अरे एक पत्रकार म्हणून आता मी स्वतःला कधी ज्येष्ठ पत्रकार ज्येष्ठ पत्रकार असं कधीच म्हटलेलं नाही. आता माझ्या वयामुळं ते म्हणत असतील, पण ज्येष्ठ काय केवळ वयाने असतो काय? अनुभवाने नसतो का साहेब? अभ्यासाने नसतो का? शिक्षणाने नसतो का? वागण्याने नसतो का? आणि बोलण्याने निश्चितच असतो. मग टॅम अशा वेळी गप्प बसणार आहे का घरी? ते नंतर बघता येईल. पेपरवाला म्हटलं की जाहिरातीचा संबंध येतो. मी तर जाहिरातीतला किडाच आहे. ॲडव्हर्टायझिंग लाईनमध्ये प्रचंड काम केलेलं आहे मी. माझ्या तोंडची भाषा ऐकूनच इंग्लिशमध्ये भाषा हे DTP करत असताना हे बाकीचे मुलं वगैरे ऐकून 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 बाकीचे आमच्या पाठीमागे फिरून फिरून त्याला मी बी पत्रकार म्हणून असे फिरणारे खूप भेटले. मी त्यांना आयडिया सांगितली कसं ते अंक करतात, काय करतात, कसं. पण लिहायचं बोलायचं हे तुमचं तुम्हालाच करावं लागेल ना साहेब. मग आता तो विषय का काढला? अहो तो विषय का काढला म्हणजे आता जवळच आता परत निवडणूक येणार आहे का? 5 वर्षे म्हणजे फार नसतात, लगेच जातात, बघता बघता जातात 2-4 कामं करेपर्यंत. बघा तुम्ही, तुम्हाला त्या पद्धतीनं आखणी करावी लागेल. असं म्हातारे कोतारे वयस्कर ज्येष्ठ नागरिक म्हणतात. टॅम म्हणतोय त्याच्याकडे नका लक्ष देऊ. टॅमचं ते कामच आहे म्हणणार, बोलणं हे त्यांचं कामच आहे आणि ते बोलतायत.
पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, मोहिते पाटील हे या नावातच खरी गंमत आहे. एवढी जरी जाणीव ठेवली असती ना, ही वेळ आलीच नसती. चिडीचूप झाले बघा गावात सगळीकडं चिडीचूप. जो काय चालायचा जो पूर्वी खेळ, तो एकदम शांत झाला. म्हणतात ना, एक म्हण आहे मराठीत, मराठीत नाही आता हिंदी म्हण बोलूया. हिंदी एक म्हण आहे, सौ लुहार की का सौ सोनार की? <laughs> सौ सुनार की एक लोहार की. म्हणजे सोनार बारीक असं ते हातोडं घेऊन जे दागिने वगैरे घडवत असतोय सुंदरपैकी, सोन्याची आणि चांदीची, त्याला हाणावं पण त्याच पद्धतीने लागेल ना, त्याला ठोके पण तसेच पडणार. पण लोहाराकडे असला मोठा जे घन असतोय, त्या घनाने तो लोखंडाला सुद्धा वाकवू शकतोय, पाहिजे तो आकार देऊ शकतोय. त्यांचे ठोके मात्र मोठे असतात, हो का नाही? मग आता मला सांगा, राजकारणामध्ये सौ सुनार की एक लोहार की पाहायला मिळाली का नाही? मिळाली. हे सुद्धा तुम्ही हसत हसत मान्य केलं पाहिजे. हसत म्हणजे काय, चिडून रागाला येऊन काहीही फायदा नसतो आणि नाही कुणाला नाव ठेवून तर मुळीच नसतो. विशेषतः मोहिते पाटलांसारख्या लोकांना किती बोलायचं, किती बोलायचं, कसं बोलायचं आणि का बोलायचं याचा विचार तरी तुमच्या जीवाला शिवला पाहिजे होता ना, तो झाला नाही. आता तुम्ही कितीही प्रयत्न करा, बघा ते दिवस मागचे परत येतील का? येतील का मला सांगा ना. ए काय का टाइम बोलतोय, काय पण बोलतोय. मी काहीही पण बोलत नाही, मी कधीही वावगं बोलत नाही. टॅम शिव्या देतो वगैरे वगैरे असं काय कोण कोणतरी बोलतो. आता तुम्ही अशा सरळ बोललेलं जर हे शिव्या म्हणत असाल तर तुम्ही समजून घ्या, या शिव्या नाहीये. कुणीतरी बोलावंच लागेल. एक पत्रकार बोलतोय, आता तुम्ही ज्येष्ठ पत्रकार म्हणून सांगताय, तर मग ज्येष्ठाचं काम काय आहे मला सांगा. सांगायचंच काम आहे ना, बोलायचंच काम आहे ना, मार्गदर्शन.
करायचं काम थोडं बहुत तरी आहे का नाही? नाही म्हणून सांगा तरी चालतंय. आमच्यासारखे बोलतच राहणार, सांगतच राहणार, करतच राहणार, कारण प्रेस लाईनचं ते कामच आहे साहेब. जे घडतंय, जे घडणार आहे, जे घडलं याच्यापूर्वी, याच्याविषयी लोकांना केवळ माहिती नाही सांगायची, तर त्यांना शहाणं करून सोडायचं असतं. आणि त्याच्या भाषणातून तो आपोआप हळूहळू तो डाव साधला जातो. आता तुम्ही म्हणताल की तुम्ही तो डाव साधला का? मी मुळीच नाही. मी माझी ड्युटी, माझं कर्तव्य पार पाडलं, माझं काम पूर्ण केलं. आता प्रश्न असा आहे की रामभाऊ सातपुते आणि श्री जयकुमार गोरे साहेब, आता या लोकांनी काही कमी पावसाळी पाहिलीत का हो, उन्हाळी पावसाळी? आता एवढी पण अक्कल नाही का त्यांना तुम्ही असं बोलायला लागला? अहो मी अजिबात असं बोललेलो नाही. अहो ते फार मोठे लोक आहेत हो. आता गोरे साहेब मला ओळखत नसतील कदाचित, कारण त्यांच्यासमोर मी गेलो नाही, पण रामभाऊ सातपुते चांगलं ओळखतात मला त्यांना. हो, अहो या तालुक्यात त्यांचं जसं आगमन झालं होतं त्या पहिल्या दिवशीच माझी त्यांची त्या वेळा तुमच्या माळशिरसला ओळख झाली होती, भेट झाली होती, त्यामुळे ते ओळखतायत आणि अजूनही ओळखतायत की बाबा अकलूजच्या शिवाजी चौकात माने गल्लीला अकलाई रोडवरती टॅम राहतो, हो का नाही? त्याच्यात लपवण्यासारखं काही नाहीये, अगदी सरळ सरळ आहे. हा, आणखी एक आता जाता एक गोष्ट सांगायला हरकत नाही. आता बावड्या काय काय ऐकतोय बघा तुम्हाला, म्हणजे मी ऐकतोय बघा, मला काय म्हणले, अहो मध्यंतरी तुमचा एक व्हिडिओ असा आला होता, तुम्ही एका फार पॉश ऑफिसमध्ये बसला होता, चेअर बीर पॉश होती, तिथे बोलत होता वगैरे वगैरे वगैरे, तुम्हाला काय दिलं का? काय कोणी दिलं? त्या समोरच्या पार्टीत लय कौतुक करत होता तुम्ही. अरे बापरे, मी कुणाचं कौतुक करत होतो? आता बघा बरं का, कौतुक करणं हा भाग वेगळा, आणि पत्रकारिता करत असताना सत्य समोर मांडणं हा भाग वेगळा, एवढं तरी कळायला पाहिजे का नाही? कौतुक करणारा मी किती छोटा मनुष्य, जग कौतुक करतंय त्याचं काय, त्याचं काय? तुम्ही कौतुक करावं असं काही नाहीये अपेक्षा तुमच्याकडून, पण बोलताना भान ठेवायला पाहिजे होतं. पुन्हा एकदा पहिल्यापासून सुरुवात करून तुम्हाला कष्ट घ्यावं लागणार आहे. आणि तुमचं काय पक्षाचे विचार, पक्षाचं काम लोकांच्या मनात रुजवायचं असेल तर त्या पद्धतीनंच तुम्हाला आखणी करावं लागणार आहे. हे तर खोटं नाही ना, खरंच आहे. आता त्या निवडणूक त्या म्हणजे ह्या झालेल्या निवडणुकीपासून माझ्यासारख्याला सुद्धा काय ना काही शिकायला मिळालं असेलच ना. मग प्रत्येकाला शिकायला मिळालंय साहेब, आणि प्रत्येक जण आता सुधरूनच राहणार ना, राहणार का नाही? राहणार. अहो साहेब, फार क्षुल्लक काय काय जणांनी लिहिलेलं आहे की बाबा अकलूजला हलके समजण्यात आले, अकलूजच्या राजकारणाला हलके समजली वगैरे वगैरे वगैरे. अहो तुम्ही हलके हेवी काय कुठलंच समजलं याला अर्थ नाहीये. तुम्हाला माणसांची पारख नाहीये, तुम्ही माणसं ओळखत नाहीये हे दिसून आलं. तुम्ही माणसं जाणत नाही. शेवटी माणुसकी नावाची गोष्ट आहे, असते असते, लक्षात ठेवा. आणि त्याचं भान राजकारणात ठेवावंच लागतं. आता हे बोल थोडेसे कटू वाटतील, पण हे कटू असतील तरी सत्य आहेत, बरोबर आहे मित्रांनो. मला वाटतं की हे एवढं बोलणं भरपूर आहे. याच्या पुढचं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. Okay, see you again. नमस्कार.